श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ठाणे जिल्ह्यात 5,47,870 अर्जांच्या नोंदी पूर्ण. कारगिल विजय दिवसानिमित्त ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात शहीद जवानांना अभिवादन. ठाणे जिल्ह्यात 1,24,000 मतदारांची संख्या वाढली. पालघर जिल्ह्यात विरार महापालिकेनं उभारलं निवारा केंद्र आणि लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त इस्कॉन गोवर्धन इको व्हिलेजकडून ट्रायबल चेंज मेकर्स अवॉर्ड कार्यक्रमाचं आयोजन. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या ठाणे आणि पालघर जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधी जितेंद्र कालेकर आणि नीता चौरे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ठाणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त महिलांचा सहभाग नोंदवून ठाणे जिल्हा राज्यात अव्वल राहण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रशासनातील विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या योजनेअंतर्गत 6 ऑगस्टपर्यंत जिल्ह्यात 5,47,870 अर्जांच्या नोंदी झाल्या आहेत. या सर्वच 100% अर्जांची तपासणी पूर्ण झाली. यापैकी मान्यताप्राप्त अर्जांची संख्या 4,76,000 इतकी असल्याची माहिती जिल्हाधिकारी शिनगारे यांनी दिली. भारतीय सेनेच्या 25व्या कारगिल विजय दिवसानिमित्त ठाणे जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयामार्फत 25 जुलै रोजी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. अप्पर जिल्हाधिकारी मनीषा जायभाये यांच्यासह जिल्ह्यातील माजी सैनिक कार्यालयातील कर्मचारी तसंच नागरिकांनीही कारगिल युद्धातील शहीद जवानांच्या स्मृतीला अभिवादन केलं. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ठाणे जिल्ह्यात निरंतर कार्यक्रमादरम्यान 1,24,407 इतक्या मतदारांची वाढ झाली आहे. यामध्ये सर्वाधिक 62,652 महिला मतदारांची वाढ झाली आहे. महिला मतदारांची संख्या 31,42,859 इतकी तर पुरुष मतदारांची 61,760 वाढल्याने 36,57,051 इतकी वाढ झाली आहे. त्यामुळं जिल्ह्यातील मतदारांची संख्या 68,01,244च्या घरात पोहोचल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली. आकाशवाणी जिल्हा वार्तापत्रासाठी जितेंद्र कालेकर, ठाणे.
वसई विरार महानगरपालिकेने शहरात रेल्वे परिसर, बस डेपो परिसर तसंच सार्वजनिक ठिकाणी राहणाऱ्या महिलांना, पुरुषांना आणि त्यासोबतच लहान मुलांना आसरा मिळावा म्हणून निवारा केंद्र उभारलं आहे. त्यासाठी पालिकेने डोक्यावर छत नसलेल्या नागरिकांच्या विविध ठिकाणी जाऊन भेटी घेतल्या आणि त्यांना या निवारा केंद्रात आणण्याची सोय केली. पालघर जिल्ह्यातलं हे एकमेव असं निवारागृह आहे की जे पालघर जिल्ह्यातल्या वालीवमध्ये 2 एकर जागेत उभारण्यात आलं आहे. इथे बेघरांसोबतच मनोरुग्णांनाही निवारा देऊन त्यांना एक नवीन आयुष्य देण्यात येत आहे. जिल्ह्यातल्या वसई विरार महानगरपालिकेच्या राष्ट्रीय शहरी उपजीविका अभियान विभागाकडून वसईच्या पूर्वेकडील भागात असलेल्या वालीव शहरात हे बेघर निवारा केंद्र उभारण्यात आलं आहे. या बेघर निवारा केंद्राची क्षमता 100 लाभार्थ्यांची असून सध्या या ठिकाणी 47 पुरुष, 28 महिला आणि 3 बालकं असे जवळपास 88 लाभार्थी वास्तव्यास आहेत. लोकमान्य टिळक यांच्या जयंतीचं औचित्य साधून इस्कॉन गोवर्धन इको कडून नुकतंच ट्रायबल चेंज मेकर्स अवॉर्ड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात इस्कॉन गोवर्धन इको विलेजच्या माध्यमातून फळबाग लागवड, कृषी क्षेत्रात, आरोग्य क्षेत्रात तसंच स्किल सेंटरमध्ये उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ट्रायबल चेंज मेकर्स म्हणून गौरवण्यात आलं. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की आदिवासी आणि ग्रामीण समुदायांना सक्षम आणि समृद्ध करण्यासाठी आपल्याला बहुआयामी धोरणाची आवश्यकता आहे. त्यासाठी जर आदिवासी बांधवांना त्यांच्याच गावात रोजगाराचं साधन उपलब्ध करून दिलं तर त्यांना स्थलांतर करावं लागणार नाही, त्यामुळे स्थलांतर थांबण्यास मदत होईल. आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी नुकताच पालघर जिल्ह्याचा दौरा करून बैठकीच्या माध्यमातून आयुष्यमान भारत जन आरोग्य योजनेचा आढावा घेतला. जिल्ह्यात गेल्या वर्षी 7,791 रुग्णांनी या योजनेचा लाभ घेतला असल्याची माहिती यावेळी शेटे यांनी दिली. पालघर जिल्ह्यात अशी 17 रुग्णालये आहेत की जिथे नागरिकांना या योजनेअंतर्गत लाभ घेता येईल. पालघर जिल्ह्यात आतापर्यंत 26,77,827 लाभार्थ्यांना या आयुष्यमान भारत योजनेच्या कार्डांचं वाटप करण्यात आले आहे, तर 19,56,450 इतके आयुष्यमान कार्ड अजूनही पेंडिंग आहे. आकाशवाणीसाठी पालघरहून नीता चौरे.
याबरोबरच ठाणे आणि पालघर जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.